मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी माझ्या या ज्या परिसरामध्ये हे जे रान आहे, या जंगलामध्ये मी आज आलेलो आहे. तर मित्रांनो, या जंगलामध्ये आमचं एक कुलदैवत आहे, दुर्गुबाई म्हणून एक देवीचं मंदिर आहे, ते आमचे कुलदैवत आहे. त्या ठिकाणी मी ह्या पूर्ण हा जो रानाचा जो परिसर आहे हा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर ते जे मंदिर आहे आमच्या देवीचं ते आतमध्ये आहे. तर चला मित्रांनो, हा पूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या जंगलामध्ये मित्रांनो अनेक प्राणी पक्षी या जंगलामध्ये असतात. या ठिकाणी जास्त करून आपले जे शेकरू हे जास्त प्रमाणामध्ये या जंगलामध्ये आहेत. तर मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता ह्या बघा, आपण ह्या घनदाट जंगलामध्ये आलेलो आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी, हे बघा, आता हे देवीचं मंदिर आहे. हे बघा, दुर्गुबाई म्हणून आमची ही कुलदैवत आहे. या जंगलामध्ये हे मंदिर आहे बघा. हे बघा मित्रांनो, हे जंगल पूर्ण या मंदिराच्या भोवती घनदाट जंगल आहे. आणि या ठिकाणी वरती या देवीचा म्हणजे दुर्गुबाईचा किल्ला पण आहे वरती. तर मी तुम्हाला त्या किल्ल्यावरती जाऊन पूर्ण हा परिसर दाखवणार आहे. आणि तुम्हाला या जंगलामधले जे सर्वात जास्त या जंगलामध्ये असणारे जे प्राणी शकरू हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हे बघा, आता आपण देवीचं दर्शन घेणार आहे. बघा बघा मित्रांनो, आपण देवीचं दर्शन घेणार आहे. हे बघा, हे आहे आमचं कुलदैवत दुर्गुबाई. हे बघा, हे आमचं दुर्गुबाईचं मंदिर आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आहे आमची कुलदैवत दुर्गुबाई. तर चला मित्रांनो, हे बघा, हे जी पाऊल वाट आहे ही किल्ल्यावरती गेलेली आहे. आता आपण या रानामधून किल्ल्यावरती जाऊया आणि किल्ल्यावरून मी तुम्हाला हा जंगलाचा पूर्ण परिसर दाखवतोय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण आता किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. आता आपण किल्ल्यावरती चढूया. हे बघा, आता आपण किल्ल्यावरती चढणार आहेत.
हे बघा मित्रांनो, आता आपण या किल्ल्यावरती आलेलो आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी या सह्याद्रीच्या या पर्वतरांगांवरती मित्रांनो, हे बघा माझं गाव आहे आणि ह्या माझ्या गावातील या दुर्गा देवीच्या जंगलामधलं हे हे बघा, तुम्ही पाहू शकता हे ठिकाणचं हे परिसर आहे. बघा, हे बघा मित्रांनो, हे असे घनदाट जंगलामध्ये हे बघा, हे एवढं जंगल आहे मित्रांनो. हा पूर्ण जंगलाचा वेढा आहे ह्या किल्ल्याला. हे बघा, आता आपण या किल्ल्यावरती आलेलो आहे. बघा, तुम्ही पाहू शकताय हा पूर्ण नैसर्गिक किल्ला आहे दगडांचा. हे बघा, बघा मित्रांनो, ह्या किल्ल्याभोवती पूर्ण अशी घनदाट झाडी बघा. चला मित्रांनो, आता आपण वरती किल्ल्यावरून ती जाऊन आता आपण पूर्ण हा जो जंगलाचा परिसर आहे हा बघितलेला आहे. पण आता या जंगलामध्ये सर्वात जास्त म्हणजे हे जे शक्र असतोय, शकरू हा प्राणी आहे, तर हा प्राणी मी तुम्हाला या जंगलामध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा प्राणी म्हणजे आता आपल्याला 100% बघायला मिळणारच आहे. तर मी तुम्हाला तो दाखवणार आहे आणि तो म्हणजे हा जो शकरू आहे हा नेमका त्याचं घरट कसं असतं हा हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपण या जंगलामध्ये खाली जाऊया.
बघा मित्रांनो, राज्य प्राणी हा शेकरू एक नंबर असं आपल्या शेपटीचा गोंडा त्याचा आणि त्याचा काय रुबाब आहे बघा. आमच्या या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे शेकरू असतात मित्रांनो. बघा कसा बघतोय आपल्याकडं, एक नंबर आहे. बघा आमच्या रानामध्ये असे भरपूर आहेत मित्रांनो हे शेकरं. कसं बसलंय बघा. बघा कसा आवाज आहे त्याचा. बघा वरती गेल्यानंतर आवाज देतोय मित्रांनो बघा. बघा त्या ठिकाणी जाऊन बसलाय आणि मग <laughs> हे बघा मित्रांनो, हा आहे शकराचा आवाज. बघा, हे जे शकरू आहे हे अशा प्रकारे आवाज काढते. या ठिकाणी घरटे, हे बघा, पूर्ण उंच झाडावरती यांचं घरटे असतात. तर हे बघा, इथे घरटे, हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आणि या साईडला सुद्धा ह्या ठिकाणी हे घरटे, हे बघा, या ठिकाणी हे शकराची घरटे, हे बघा, ह्या घरट्यामध्ये ते शेकरू राहतात मित्रांनो, हे बघा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आशा करतो तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.